हॅलो, मी डॉक्टर अंजली, फिजिओथेरपिस्ट. तुम्ही मागच्या आठवड्याचा व्हिडिओ बघितला का? आणि त्या आठवड्याच्या व्हिडिओमध्ये मी जे जे व्यायाम दाखवले ते तुम्ही चालू नक्की केले असं मी समजते. आणि आता कमिट केल्याप्रमाणे मी पुढचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला उभे राहून काय काय व्यायाम करायचे ते शिकवणार आहे. चला आता तुम्ही पटकन तुमची ट्रॅक पॅन्ट घाला, शूज घाला, तुम्ही आणि मी आपण एकत्रच व्यायाम चालू करत आहोत. उभं राहूनच्या व्यायामात सुद्धा मी खुर्ची घेतलेली आहे. कशाला? तर जर तोल गेला, पडल्यासारखं वाटलं तर आपल्याला पकडायला काहीतरी पाहिजे. व्यायाम करताना सुद्धा पूर्ण हात सोडून करताना कधी त्रास होऊ शकतो, म्हणून मी ही खुर्ची घेतलेली आहे. आता आपण व्यायाम चालू करूया. सरळ उभं राहायचं, खुर्ची स्वतःपासून थोडी एक फुटभर लांब घ्यायची आणि हाताने खुर्चीला पकडलेला आहे बॅलन्ससाठी मी, आणि उजव्या पायाने व्यायाम चालू करत आहे. पाय सरळ समोर. One two three four five, जमेल तेवढा पाय समोर न्यायचा. Six seven eight nine ten. तसंच मी आता लेफ्ट साईडच्या पायाने करणार आहे. One two three four five six seven eight nine ten. आता पाय बाजूला घ्यायचा व्यायाम करायचा आहे. एका हाताने खुर्ची पकडते, उजव्या हाताने व्यायाम करते. One two three four five six seven eight nine ten. खुर्ची या बाजूला घेते म्हणजे डाव्या पायाने व्यायाम करता येईल. One two three four five six seven eight nine ten. व्यायाम करूयात. आता हा पाय जो आहे उजवा तो मागे घ्यायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. तसंच डावा पाय आता घेऊयात. One two three four five six seven eight nine ten. या पुढच्या व्यायामामध्ये आपल्याला दोन्ही पायाच्या टाचा वर उचलायच्या, जसं आपण बसून केलं होतं तसंच, आणि हात आणि खुर्चीला पकडायचं, कारण या ह्याच्यात तर तोल जाण्याची खूप जास्त शक्यता असते. उभं राहिलेली आहे मी आणि दोन्ही पायाच्या टाचा वर घेते आहे. One two three four five six seven eight nine ten. या पुढचा व्यायाम आता करूयात. ह्याच्यात आपल्याला पाय आहे जो गुडघ्यातून फोल्ड करायचा आहे. बघा तर तो उभा राहिला, पाय fold. One two three four five six seven eight nine ten. तसंच दुसऱ्या बाजूने करूया. One two three four five six seven eight nine ten. आता खुर्चीपासून थोडं मागे येऊयात आपण आणि मार्चिंग करायचंय. जर तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही हात बिलकुल न पकडता सुद्धा one two three eight nine ten eleven twelve fifteen sixteen seventeen या प्रकारे करू शकता. या पुढचा व्यायाम आता आपण करूया. यामध्ये मी हातात वजन घेते. जसं त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हातात वजन घेतलेलं होतं तसंच आताच्याही दोन व्यायामात आपल्याला अर्धा किलोचं हातात वजन घ्यायचंय. दोन्ही हात असे बाहेर. One two three four five six seven eight nine ten. पुढचा व्यायाम हात सरळ. वन टू थ्री फोर. इथे गेला कोपर बघा, वरती खालती नाही गेलं पाहिजे, सरळ. Five six seven eight nine ten. Perfect. आता आपण थोडं परत वजन बाजूला ठेवूया आणि वजनाशिवायचा व्यायाम करूया. दोन्ही हात असे पकडायचे आहेत आणि रोटेट करायचं. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. पुढच्या व्यायामात परत एकदा हातात वजन घ्यायचंय. मी दाखवते तुम्हाला. हातात असं अर्धा किलोचं वजन घेतलेलं आहे. दोन्ही हात वरती करायचे, उजवा कान आहे त्याच्या साईडला दोन्ही हात वर करायचे आणि हात असे तिरके खाली आणायचे, म्हणजे डाव्या साईडच्या खिशाकडे न्यायचे. One two three four five six seven eight nine ten. Good. आता डाव्या हातात पकडले, डाव्या साईडच्या डाव्या कानाच्या साईडला हात न्यायला. One two three four five six seven, eight, nine, ten. हा झालेला आहे. परत एकदा आता मी दोन्ही हातात वजन घेणार आहे. हाताचा आहे जो शेवटचा व्यायाम आहे. दोन्ही हात सरळ केलेले आहेत, दोन्ही हात मागे घ्यायचे. वन, तुम्ही साईडने बघू शकता. टू, हात सरळ आणि थोडेच न्यायचं मागे. थ्री, मान पण सरळ. Four, five, six, seven, eight, nine, ten. हे व्यायाम तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट्स थ्रू नक्की सांगा. आता मागच्या आठवड्याचे व्यायाम आणि या आठवड्याचे व्यायाम म्हणून भरपूर व्यायाम झालेले आहेत, त्यामुळे रोज सगळे करायची गरज नाही. आठवड्यातून तीन ते चार दिवस खुर्चीत बसूनचे व्यायाम करा आणि राहिलेले तीन किंवा चार दिवस उभे राहूनचे व्यायाम करा. सगळे मिळून व्यायाम भरपूर आहेत, ते लक्षात राहत नाही, त्याचा ताण घ्यायची काही गरज नाही. जेव्हाही कधी तुम्ही व्यायाम करत असता त्यावेळी हा व्यायामाचा व्हिडिओ चालू करायचा आणि समोर ठेवायचा आणि बघत बघत व्यायाम करायचा. लक्षात ठेवायची, ताण घ्यायची काही गरज नाहीये. मी प्रत्येक व्हिडिओत व्यायाम हा दहा दहा वेळा करत आहे, पण तुम्हाला सुद्धा दहाच वेळा केला पाहिजे असं कंपल्शन नाहीये. जर त्याच्या आधीच तुम्हाला थकल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही आधीच थांबू शकता. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी जरूर घ्या.